आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
आगामी विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांच्या आदेशान्वये कोंढवा तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस अंमलदार विशाल मेमाणे, सतीश चव्हाण, निलेश देसाई, गोरखनाथ चिनके, सुजित मदन, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे हे पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार विशाल मेमाणे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चार इसम होंडा ॲक्टिवा दुचाकी गाडी क्रमांक MH 12 TQ 3302 व हिरो होंडा स्प्लेंडर दुचाकी गाडी क्रमांक MH 12 SA 6270 वरून खडी मशीन चौक येथून कात्रजच्या दिशेने जाणार आहेत. त्यांच्याजवळ देशी बनावटीचे पिस्टल व काही जिवंत काडतुसे आहेत, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने सदरची बातमी पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांना कळविली. त्यांनी योग्य त्या सूचना देऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व तपास पथकातील अंमलदार यांनी खडी मशीन चौकामध्ये सापळा लावला. रात्री 2 वाजताच्या सुमारास चार इसम त्यांच्या दोन दुचाकी गाड्यांवरून पिसोळीच्या दिशेने येऊन खडीमशीन चौकातील नवीन रोडने इस्कॉन मंदिराच्या दिशेने जाताना दिसून आले. सदर इसम हेच बातमीतील इसम असल्याची खात्री झाल्यानंतर सदर चारही इसमांना खडीमशीन चौक येथून इस्कॉन मंदिराकडे जाणाऱ्या नवीन रोडवर सिमेंट प्लॉटच्या समोर कोंढवा बुद्रुक येथे पोलीस स्टाफच्या मदतीने थांबवून त्यांना त्यांचे नाव व पत्ते विचारले. त्यांनी त्यांची नावे स्वप्नील दगडू भिलारे वय 26 वर्षे, राहणार विठ्ठल मंदिर शेजारी विठ्ठलवाडी पौड पुणे, सलमान शेरखान मुलाणी वय 34 वर्षे, राहणार चिन्मय हॉटेल समोर खाटी कोढा पौड पुणे, आदित्य संदीप मत्रे वय 19 वर्षे, राहणार भरेगाव तालुका मुळशी जिल्हा पुणे, एक अल्पवयीन बालक असे असल्याचे सांगितले. त्यांना एवढ्या रात्री कोठे गेला होता व कोठे चलला आहात तसेच त्यांच्या जवळ काय आहे याबाबत विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांची अंगझडती घेतली असता स्वप्नील दगडू भिलारे याच्या कमरेला एक देशी बनावटीचे पिस्टल खोवलेले व पॅन्टच्या उजव्या खिशामध्ये दोन जिवंत काडतुसे मिळून आली. तसेच त्यांच्याकडे असलेल्या होंडा ॲक्टिवा दुचाकी गाडीच्या डिकीमध्ये एकूण 3 देशी बनावटीचे पिस्टल व एकूण 4 नग जिवंत काडतुसे मिळून आली. त्यांच्याकडे परवाना आहे का अशी चौकशी केली असता त्यांनी सदर अग्निशस्त्रांचा परवाना नसल्याचे सांगितले. त्यांच्या विरोधात कोंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1257/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम 37, 1 सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून एक होंडा ॲक्टिवा दुचाकी गाडी व एक स्प्लेंडर दुचाकी गाडी तसेच एकूण 4 देशी बनावटीचे पिस्टल व 6 जिवंत काडतुसे असा एकूण 2,58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली असून अल्पवयीनास त्याच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
सदर कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 5 आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, पोलीस निरीक्षक गुन्हे रौफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस हवालदार विशाल मेमाणे, निलेश देसाई, सतीश चव्हाण, पोलीस नाईक गोरखनाथ चिंके, पोलीस अंमलदार सुजित मदन, लक्ष्मण मोळकर, संतोष बनसुडे, सूरज शुक्ला, सागर भोसले व शाहिद शेख यांच्या पथकाने केली आहे.